आज आपण बनवू ढाब्यावर भेटते तशी दूध शेवभाजी. आता ढाब्यावर जायची गरज नाही, आपण घरीच बनवू शकतो. अशी पटकन बनते बी आणि खायला बी लय मस्त लागते. तुम्ही एकदा नक्की करी पहा. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. दूध शेवभाजी बनवण्यासाठी मी ना कढईमध्ये दोन तीन चम्मच तेल घेतलं आहे. तेल गरम करी घेऊ. तेल गरम झालं त्यात एक चम्मच जिरं टाकू. जिरं चांगलं तडतडलं, आता आपण एक कांदा टाकू बारीक कापेल. कांदा चांगला तेलामध्ये भुजी घेऊ. आता एक बारीक कापेल टमाटर टाकी घेऊ. टमाटर बी तेलामध्ये चांगला भुजी घेऊ. आता सुके मसाले टाकी घेऊ. अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हिंग पावडर, एक ते दीड चम्मच आलं लसूणची पेस्ट. हे सगळे मसाले आपण आता तेलामध्ये चांगले भुजी घेऊ. पाहतात मसाले चांगले भुजाले आहे. आता एक चम्मच आपण तूप टाकू. तूप टाकलं की भाजीला चांगली चव येते. चांगलं कालवून घेऊ. आता दोन तीन चम्मच पाणी टाकू. पहा आता मसाल्याला मस्त उकळी आली आहे. एक वाटी शेव टाकी घेऊ. हे मी इंदोरी शेव घेतले आहे, तुम्ही तुम्हाला पाहिजे ते शेव घेऊ शकता. आता चांगलं कालवून घेऊ. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही लाईक करणं भुली जाता. सव्वा वाटी दूध टाकी घेऊ. हे दूध मी ना पहिले गरम करी सण थंड होऊ दिला आहे. दूध टाकला तर एकसारखा हलवीत राहू, नाही तर दूध फाटी जाईन. पहा आता भाजीला चांगली उकळी आली आहे. आता मीठ टाकी घेऊ. मीठ बी असं नंतरच टाकायचं, पहिले मीठ नाही टाकायचं, नाही तर मग तशानं बी दूध फाटी जातं. भाजी मस्त उकळली आहे. आता कोथिंबीर टाकी घेऊ. अशी आहे दूध शेवभाजी तयार आहे खायसाठी. आता ढाब्यावर जायची गरज नाही, आपण घरीच बनवू शकतो. अशी पटकन बनते बी आणि खायला बी लय मस्त लागते. तुम्ही एकदा नक्की करी पहा.